जुन्नर तालुक्यातील आळे येथे स्वयंभू पांदीचा गणपती हे प्राचीन मंदिर आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे येथे एकाच मंदिरात गणपतीच्या दोन स्वयंभू मूर्ती आहेत. एकाच मंदिरात बाप्पाच्या दोन शेजारीच मूर्ती असलेले हे एकमेव मंदिर असल्याचे येथे येणारे भक्तगण सांगतात. तर या ठिकाणी पूर्वीचा पांदीचा रस्ता होता म्हणून या मंदिराला पूर्वीपासून स्वयंभू पांदीचा गणपती असं नाव पडलंय.
आणि हा गणेशोत्सव मोठ्या आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये संपन्न करत आहोत. आज आपण या आळे या ठिकाणी असलेल्या पांदीचा गणपती, जो स्वयंभू गणपती आहे, ज्याचं प्राचीन असल्यामुळे ही जी पान म्हणजे थोडक्यात जुन्या काळीत बांधावरचा असलेला हा गणपती. आणि या गणेशाचं जर तुम्ही पाहिलं तर या परिसरातील आळे आणि पंचकोशीतील सर्व मंडळी हा असलेला सर्वांचं स्वयंभू गणेशाचं मंदिर हे असलेले या पांदीच्या गणपती म्हणून ओळखला जातो. विशेष करून या गणपतीचं आज आपण या असलेल्या मंदिरामध्ये जर पाहिलं तर दोन गणेशाच्या मूर्ती ह्या प्राचीन काळापासून म्हणजे आम्हाला आमच्या असलेल्या दोन पिढ्यांनासुद्धा माहीत नाही त्यावेळेला हा पांदीवरती गणपती बसलेला आहे. आणि याचं विशिष्ट असं की या गणपतीकडं ज्याने ज्याने आजपर्यंत जे जे मागणं मागितलं आहे की त्याचं त्या असलेल्या सर्व मनोकामना या गणपतीच्या माध्यमातून पूर्ण झाल्यात. आम्ही या असलेल्या पांदीच्या गणपतीमध्ये रोज सकाळी गणपतीचं गणेशाचं पूजन आसन, महाआरती असेल आणि संपूर्ण असलेला पूजापाठ या असलेल्या भुजबळ परिवाराच्या वतीने रोजचा करत असतात. आणि विशेष करून सांगावंसं वाटतं की पंचकोशी तर एक स्वयंभू गणेशाचं जे आहे तर तो पांदीचा गणपती म्हणून या ठिकाणी ओळखला जातो.
संकष्टी चतुर्थी, माघ विनायक चतुर्थी, अंगारकी चतुर्थी, विनायक चतुर्थी तसेच गणेश जयंतीला येथे दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते व महिला भगिनीही मोठ्या संख्येने उपस्थित असतात. नवसाला पावणारा गणपती अशी या बाप्पाची ओळख असल्याचं येथे दर्शनाला येणाऱ्या महिला सांगतात.
नमस्कार, मी आज आलो आहे पांदीचा गणपती या ठिकाणी. आळे या ठिकाणी हे मंदिर आहे. काय या मंदिराचे महत्त्व आहे? या देवस्थानचे पुजारी माझ्याबरोबर आहेत. काय सांगाल, पांदीचा गणपती नाव आहे आणि विशेष मग काय देवाचं वैशिष्ट्य आहे इथलं?
जय गणेश. या ठिकाणी सकाळी पूजा होते, 5:30 वाजता अभिषेक होतो. ह्या गणपतीच्या काळात 5:30 वाजता अभिषेक होतो आणि संध्याकाळी 7:30 वाजता महाआरती होते. याचं वैशिष्ट्य म्हणजे असं का ह्या पांदीमध्ये ह्या स्वयंभू दोन गणेशाच्या मूर्ती आणि भाविकांचा चतुर्थीच्या दिवशी विनायक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थी आणि गणेश जयंती आणि गणपतीतले 10 दिवस या ठिकाणी भाविक दर्शनासाठी येतात. एक वैशिष्ट्य म्हणजे असं का ज्यांचा दृढ विश्वास येथे आहे, जे काय बोलेल तो नवस पूर्ण करतो. फक्त पूर्ण विश्वास असेल तर हा देव पूर्ण करतो.
हा पांदीचा गणपती म्हणजे नवसाला पावतो, म्हणजे लोक संकष्टीला वगैरे इथे येतात, त्याच्यावर खूप श्रद्धा आहे सगळ्या लोकांची. आणि म्हणजे आम्ही सर्वजण इथे येता जाता दर्शनाला उभे राहतो, आपोआप हे राहावं वाटतं, त्याच्यामुळं आम्ही इथं म्हणजे नवसाला पावतो, त्याच्यामुळं इथं येतं. अनेक भाविकांची संकष्टी चतुर्थीला वगैरे गर्दी असते, महिला वगैरे खूप महिला जमतात.
येथे वर्षभर सकाळ व संध्याकाळ गणपतीची आरती होत असते. गणेश उत्सवाच्या काळात येथे 10 दिवस महाआरती असते. तसेच रोज पहाटे 5:30 वाजता अभिषेक देखील असतो व संध्याकाळी 7:30 वाजता महाआरती संपन्न होते. या निमित्ताने मंदिराची सजावट करण्यात येते व मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केली जाते.
हा पांदीचा स्वयंभू गणपती आहे. या ठिकाणी दर चतुर्थीला आणि बऱ्याच वेळा बरेच भाविक या ठिकाणी येत आहेत. तर हा स्वयंभू गणपती अगदी प्राचीन काळापासून आहे आणि स्वयंभू गणपतीच्या असं वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी दोन मूर्ती आहेत, एकच मूर्ती नाही तर दोन मूर्ती आहेत. आणि पूर्वीपासून म्हणजे अगदी पूर्वीच्या काळापासून याला पांदीचा गणपती असं म्हटलं जायचं, कारण ही एक पांद म्हणून रस्ता होता आणि त्या कडेला ही स्वयंभू मूर्ती निघालेली होती. आणि त्याचा कालावधी कधी आहे हे निश्चित सांगता येणार नाही, परंतु लोक अतिशय भाविकपणे या ठिकाणी दर चतुर्थीला आणि दररोज म्हटलं तरी चालेल असे बरेच भाविक या ठिकाणी येतात आणि हा पांदीचा गणपती लोकांना अतिशय पावतो असं म्हटलं जातं. आणि म्हणून या गणपतीचं वैशिष्ट्य असं आहे की एकाबरोबर दोन मूर्ती असल्याकारणानं अशा मूर्ती दोनही एका दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी दिसत नाहीत, एकच मूर्ती दिसते. या ठिकाणी मात्र दोन मूर्ती आहेत आणि त्या अनादी काळापासून म्हणजे पूर्वीपासूनच्या आहेत, त्यामुळं त्याच्याबद्दल काही आम्हाला माहिती सांगता येणार नाही. परंतु दर चतुर्थीला बरेच भाविक या ठिकाणी येतात, दर्शन घेतात आणि मनसोक्त त्यांचा आनंद त्या ठिकाणी घेतात. असं हे गणपती स्थान अतिशय महत्त्वाचं आणि पूर्वपरंपरागत आलेलं, चालत आलेलं, पूर्वीच्या काळापासून उदयास आलेलं असं हे गणपती स्थान आहे. त्यामुळं भाविकांची गर्दी या ठिकाणी कायम असते.
या मंदिराच्या मागच्या बाजूला प्राचीन चाफ्याचे झाड आहे. तसेच शमी आणि मंदार हे दोन दुर्मिळ वृक्ष देखील आहेत. 12 वर्ष वयापेक्षा जास्त वयाच्या मंदार वृक्षाच्या मुळाशी गणपतीचा आकार तयार होतो अशी आख्यायिका आहे. तर शमी वनस्पती गणेशाला अत्यंत प्रिय असल्याने या वृक्षाची पाने गणपतीला वाहण्यासाठी वापरता येतात. विभागीय संपादक रामदास सांगळे, आळे, जुन्नर.